नमस्कार, मावळ चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. हिंगळून ग्रामपंचायत हद्दीतील पारिठेवाडी, अनसुटे, कुणे कुणेवाडी या पाच गावातील महिलांसाठी स्वर्गीय सौभाग्यवती ताराबाई लहू मोधळे स्वयं सहाय्यता समूहाच्या वतीनं या ठिकाणी मोफत भीमाशंकर दर्शन यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणचा हा सह्याद्रीची डोंगर रांग आणि आंदर मावळ आंदर मावळ म्हणलं की पर्यटकांना साथ घालणारा हा परिसर. तर या या ठिकाणी जे महि माता भगिनी महिला भीमाशंकरच्या दर्शनासाठी जात आहेत त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी जनसेवक देवाभाऊ गायकवाड उपस्थित झालेले आहेत. तर आम्ही देवाभाऊंकडनं जाणून घेणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून युवा उद्योजक सोमनाथ मोधळे यांच्या वतीने मोफत देवदर्शन महिलांसाठी आयोजन करण्यात येत आहे. काय सांगाल देवाभाऊ?
नमस्कार. आज इंगळून ग्रामपंचायतच्या हद्दीतील सुमारे दीडशे महिलांसाठी युवा उद्योजक सोमनाथ भाऊ मोधळे यांनी त्यांच्या आईच्या स्मरणार्थ आज या सर्व माता भगिनींना भीमाशंकर येथे दर्शनासाठी चालवले आहेत. खऱ्या अर्थाने सोमनाथ भाऊच्या आई या आध्यात्मिक विचारांच्या असल्यामुळे गेले दोन तीन वर्ष झाले ते सातत्यपूर्वक महिला भगिनींसाठी देवदर्शनासाठी त्या महिलांना नेत असतात. मी खऱ्या अर्थाने माझ्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने सोमनाथ भाऊला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो व त्याच्या हातून अशीच माय माऊलींची सेवा घडो याच त्याला शुभेच्छा देतो. तसेच इथं उपस्थित माऊली भाऊ असेल, विश्वनाथ भाऊ असेल, दादा असतील, दादा देखील बोलतील. या सर्वांच्या वतीने मी सोमनाथ भाऊला शुभेच्छा देतो आणि स्वर्गवासी ताराबाई मोधळे यांना आपल्या सर्वांच्या वतीने श्रद्धांजली समर्पित करतो.
काय नाव तुमचं आणि काय सांगाल की महिलांना एकतर घर घर कामामुळे देवदर्शनासाठी वेळ भेटत नाही. आज युवा उद्योजक सोमनाथ मोधळे यांच्या वतीने जे मोफत भीमाशंकर दर्शन यात्रा आयोजित करण्यात आली.
मागील वर्षी आमचे मित्र सोमनाथ भाऊच्या माध्यमातून त्यांच्या आईच्या इच्छा खातीर त्यांनी देवदर्शन यात्रेचा शुभारंभ केला आणि यावर्षी त्यांचे मातोश्री आणि त्यांच्या आजोबांच्या स्मरणार्थ त्यांनी हा उपक्रम कंटिन्यू पुढे चालू ठेवला. त्यांचा हा उपक्रम अतिशय कौतुकास्पद आहे. आमच्या कशाळ किवळे ग्रुप ग्रामपंचायतच्या वतीने या उपक्रमाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. माझ्या जाधव परिवाराच्या वतीने या मातेला भावपूर्ण श्रद्धांजली देखील अर्पण करतो आणि हा उपक्रम अतिशय यशस्वीरित्या यापुढे चालू राहील अशी या ठिकाणी शुभेच्छा देखील देतो.
सांगण्याचं तात्पर्य असं आहे की हृदय भरून येण्यासारखं आहे. ज्याने आईसाठी एवढं परिश्रम केलं नाही त्या डॉक्टरपर्यंत जरी पोहोचवलं, परंतु.
तर
हॅलो, मी पोपट इले. आमच्या गावातील एक उदा युवा उद्योजक सोमनाथ भाऊ मोधळे यांनी आपल्या आईच्या दुःखासाठी, जे दुःखातून मुक्त होईल आणि आई आमची आमच्या प्रपंचामध्ये सरळ आणि सदैव चांगल्या पद्धतीने राहील यासाठी या मुलांनी घेतलेलं कष्ट, तिच्या मालकाने घेतलेलं कष्ट अतिशय प्रेमाने आणि सगळ्या चहूबाजून पिंजून काढलं. देवाभाऊंनी देखील इतकी मोठी साथ दिली की आईच्या आजारपणामध्ये नाही त्या हॉस्पिटलला नेण्याचं काम आणि आईला वाचवायचं काम हे सोमनाथनी मनापूर्वक धरलं, परंतु त्याला यश आलं नाही. त्यांनी एकच सांगितले, नाना याच्यातून उतराई काय होणार, तर म्हणलं बाळा देवदर्शन. आणि देवदर्शन करणं हे मानवाचा आद्यक्रम आहे. आपण जन्माला आलेलो आहे, आपल्याला देवदर्शन करणं आणि आपले आई वडील हे महत्वाचे देव आहेत, याच्या व्यतिरिक्त देव मोठा कोण नाही. पाहिलं गेलं तर एक सद्गुरू आणि आपले आई वडील हे दोन मोठे माणसाला महत्वाचे आहेत. आज सोमनाथ भाऊच्या कार्यक्रमाला जे काय त्यांनी देवासाठी पुन्हा दुसरा टप्पा आहे हा. गेल्या वर्षी लक्झऱ्या होत्या, ह्या वर्षी आमच्याच मावळ तालुक्यातील सर्व इको गाड्या बोलून की एकच करायचं की आपल्याला बाहेरच्यांना जे आपण देतो तेच आपल्या भागातील गाड्या बोलवायच्या. आपल्या भागातील गाड्या आपल्या मुलं आहेत, आपली आपली आहेत. शेवटी आपल्याला एकामेकाला सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, या पद्धतीने सर्व ड्रायव्हर मित्रमंडळी एकत्र आले, सोमनाथ भाऊला सहकार्य केलं. सर्व गाड्या अगदी लाईनशीर व्यवस्थित येऊन सर्व महिला भगिनी असतील, सर्वांना मी एकच विनंती करीन की स्वर्गीय ताराबाई लहू मोधळे, त्याचप्रमाणे सीताराम भीमाजी मोधळे यांच्या स्मरणार्थ हे देवदर्शन भीमाशंकरसाठी होते. सर्वांनी आपल्याला एकच कृपा, एकच आशीर्वाद मागा की आई गेली, परंतु तुम्ही ज्या सर्व महिला आहेत त्या आईचं छत्र सोमनाथच्या पाठीशी राहिलं पाहिजे. आपण आई मुलगी जरी असेल तर ती आई एक दिवस मुलगी आहे, पण दुसऱ्या वेळेस ती आई होती आणि त्या आईचं काळीज कसं असतं याची जाणीव करून द्यायचं काम तुम्ही सर्व महिला भगिनींना करायचे. आलेल्या माझ्या ड्रायव्हर मित्रांना देखील विनंती, गाड्या सर्वांनी शांत चित्ताने न्यायच्या. तिथे गेल्यानंतर सर्व महिला भगिनी असतील, कुणी बाकीचे तरुण वर्ग आहेत यांनी देखील एकच विनंती करायची आहे की आपण सर्वांनी एक वेळेत जाताना सर्व लाईनीत जातील, सर्व व्यवस्थित परत येतील याची काळजी घ्यायची आहे. आज देवाभाऊंना मी पुन्हा पुन्हा विनंती करीन की हर घडीला हर वेळेला प्रत्येकाकडे जाणं इतकं शक्य होत नाही. मायबाप, मी मावळ तालुक्यात ज्यावेळेस फिरतो कुणाच्या दुःखाला आणि कुणाच्या सुखाला किती पद जायचं हे कार्य करत असताना मी देवाभाऊंना देखील चांगल्या पद्धतीचा धन्यवाद देतो. सोमनाथ भाऊ जाधव आहेत, सरपंच आहेत. मी सर्वांना विनंती करतो की आपण असंच वेळोवेळी आपण एकमेकांनी एकत्र या, एकमेकांनी एकामेकाचा विचार जाणून घ्या, यानंतर आपले प्रश्न जरूर सुटतील. पण ताणीत बसलं तर आपलं काही भले होणार नाही. बाहेरचे इंग्रज जसे आले आणि हाणून मारून सगळे घेऊन गेले तशी आपली परिस्थिती होऊ नये. वाघमारे दादा, हीच मी तुम्हाला विनंती करतो, आपण पत्रकार आहात, चांगल्या पद्धतीनं आम्हालाही मार्गदर्शन करावं. चुकलं असेल माफी मागतो आणि सोमनाथच्या आईला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, आजोबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
या ठिकाणी भीमाशंकर दर्शनासाठी ज्या जाणाऱ्या महिला आहेत, महिलांकडनं आम्ही जाणून घेतोय. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव अश्विनी अजिंक्य ठाकर. अ, स- अ, ल- ता- ताराबाई लहू मोधळे ह्या धार्मिक स्वरूपाच्या होत्या. त्यांचा मुलगा त्यां सोमनाथ भाऊ मोधळे यांनी सुद्धा त्याच विचारांना अ, वाव दिलेला आहे. आणि आता गेल्या दोन वर्षापासून सोमनाथ भाऊ आपल्या इंगळून ग्रामपंचायतच्या महिलांना अ, चांगल्या प्रकारे नाही का म्हणजे श- भीमाशंकर ही ट्रिप देतात ते की महिलांना सहसा देवदर्शन असं होत नाही. सोमाभाऊंच्या माध्यमातून ते चांगल्या प्रकारे महिलांना भेटू लागले आणि सोमाभाऊ महिलांच्या बाबतीत खरंच खूप चांगले, महिलांविषयी ते चांगल्या प्रकारचे विचार करतात. महिलांसाठी त्यांनी भरपूर काही केले आणि त्यांची करण्याची उमेद पण आहे. अ, खरंच भाऊच्या कार्याला सलाम. एवढे बोल.
काय सांगाल आता तुम्ही महिलांना सहजासहजी देवदर्शनाला जायचं म्हणलं की त्यांना सवड भेटत नाही. आज या ठिकाणी स्वर्गीय सौभाग्यवती ताराबाई लहू मोधळे स्वयं सहाय्यता समूह जो महिला बचत गट आहे, या बचत गटाच्या मार्फत आज तुम्ही देवदर्शनासाठी जाता, काय सांगाल?
नमस्कार, मी छाया मोहन ठाकर. शक्यतो सर आमचा भाग इतका ग्रामीण आहे की महिलांना जास्त घराबाहेर पडता येत नाही, पण गेले दोन वर्ष अ, स्वर्गीय ताराबाई लहू मोधळे यांच्या स्मरणार्थ गेल्या वेळेस पण त्या आजारी होत्या, त्याही काळात सोमनाथनी अ, जवळजवळ अडीचशे ते तीनशे महिलांना मोफत देवदर्शन आणि सगळ्या सुख सुविधांसहित ते देवदर्शन आईच्या अ, म्हणजे अ, हा आईच्या स्मरणार्थ नाही, ह्या वेळेस आईच्या स्मरणार्थ गेल्या गेल्या वेळेस आई आजार आजारी असताना आईची इच्छा होती की एवढ्या महिलांना न्यायचं आणि त्यांच्या आशीर्वादासाठी त्यांनी अ, गेल्या वर्षी अ, जवळजवळ दोनशे ते तीनशे महिला नेलेल्या आहेत. ह्यावेळेसही दोनशे ते अडीचशे महिला आहेत. तर हेच सांगेल की सोमनाथ भाऊन जे आईसाठी करतोय ते खूप मोठं कार्य आणि खास करून महिलांसाठी जे त्याचं काहीतरी करण्याची तळमळ असती की जेणेकरून त्या स्वर्गीय ताराबाई लहू मोधळे यांना त्यांच्या आत्म्यास आजही अ, त्या विचार करत असेल की आजही माझ्या मुलांनी जे गेल्या वेळेस केले तेही आजही एवढ्या महिलांना देवदर्शन देऊन त्याही समाधानी असतील. तर सोमनाथला जे कार्य करतोय त्यासाठी आशीर्वाद आणि अ, ताराबाई लहू मोधळे यांना श्रद्धांजली.
तर या ठिकाणी अनेक महिला देवदर्शनाला जाण्यासाठी जी उत्सुकता असते, काय शुभेच्छा द्याल, काय नाव तुमचं?
मी नमस्कार, मी सोमनाथ जाधव.
आज सोमनाथ भाऊ मोधळे गेल्या एक वर्षापासून जो आईसाठी आईच्या इच्छेनुसार जो छोटा मोठा प्रयत्न करत आहे, ग्रामीण भागातील महिलांना घेऊन द- देवदर्शनासाठी, मोफत देवदर्शनासाठी घेऊन जात आहे, त्याचा न नक्कीच त्याच्या आईला आणि त्याला त्याचा इतर महिलांप्रमाणे त्याच्या आईप्रमाणे त्याच्या सगळ्या महिलांचा आशीर्वाद राहील आणि सोमनाथ भाऊनी इथून पुढे असेच कार्य करत राहावे ही त्याला सदिच्छा देतो आणि थांबतो.
तर ज्यांच्या वतीनं आयोजन केलं जातंय ते युवा उद्योजक सोमनाथ मोधळे आहेत. आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय का एकूण किती गाड्या आहेत आणि गेल्या वर्षी पण तुम्ही नियोजन केलं होतं, या वर्षीचं जे भीमाशंकरचं जो मोफत दर्शन सहल आहे त्याबद्दल काय सांगाल?
स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी. माझी आई ही धार्मिक विचारांची होती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी ग्रुप ग्रामपंचायत इंगळूनमध्ये स्वर्गीय ताराबाई लहू मोधळे स्वयंसहायता समूह महिलांच्या विचारांनी हा एक महिला बचत गट चालू केला. त्यामधनं छोटे मोठे उपक्रम चालू केले आणि गेल्या वर्षी पण मी एक कार्यक्रम घेतला आईसाठी आणि ह्या वर्षी सुद्धा माझा हाच कार्यक्रम आहे. माझ्या आईच्या मनातील काही इच्छा आकांक्षा ज्या राहिल्या असतील, अपूर्ण राहिल्या असतील, त्या पूर्ण कशा होतील ह्या पद्धतीने मी नियोजन करतो, काम करतो. मला माझे सग सर्व सहकारी, सर्व महिला ब भगिनी सहकार्य करतात, माझा मित्रपरिवार सहकार्य करतो, माझे घरचे सहकार्य करतात. ह्या पद्धतीने छोटे छोटे कार्यक्रम जे आहेत, छोटे मोठे कार्यक्रम हे मी हळूहळू पद्धतीने घेत असतो. आणि माझं जो मी महिला बचत गट माझ्या आईच्या नावाने चालू केला तो कशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात होईल, कशा पद्धतीने त्यामार्फत कामं होतील, सामाजिक कार्य कशा पद्धतीने होईल हे मी त्या पद्धतीने करीत असतो.
मागच्या वेळेस तुम्ही बस आणल्या होत्या, खाजगी बस, यावेळेस तुमच्याच परिसरातील जे युवक आहेत त्यांच्या इको गाड्या ज्या आहेत यांना संधी दिली, याबद्दल काय सांगा?
काय होतं की बाहेरच्या बस घेतल्यानंतर हे भाडं जे जातं त्या त्या बसवाल्यांना जातं आणि इकोवाल्यांना जे भाडं दिलं गेलं आता ते माझ्या ग्रामीण भागातले तरुण आहेत आणि स्थानिक लोक आहेत. स्थानिक असल्यामुळे काय होतं की भविष्यामध्ये कुठं मला अडचण आली किंवा माझ्या ब भगिनींना अडचण आली तर ते थांबतात, सहकार्य करतात. त्यामुळं जे काय रोजगार भेटेल, जे काय दोन पैसे भेटतील ते त्यांना मिळालं जाईल. आणि बसवाल्यांचं कसं आहे की ते बाहेरून लोक येतात, ते कार्यक्रम उरकले ते त्यांचे पैसे घेऊन निघून जाणार आहेत, ते मला तिथं येऊन सहकार्य नाही करणार कोणत्या पद्धतीचं. त्यामुळे यांचं सहकार्य मला वारंवार लाभत आलेलं आहे आणि ते इथून पुढे पण लाभत राहील.
हा जो प्रवास आहे आता तुम्ही किती वाजता पोहोचणार आहे, त्यानंतर महाअभिषेक आहे आणि एकंदरीत परतीचा प्रवास कधी असणार?
एक दीड वाजेपर्यंत, एक वा एकचा टायमिंग होता आमचा भीमाशंकरमध्ये, पण दीड दीड दोन पर्यंत आमचा अभिषेकाचा टायमिंग आहे आता. आणि दोन वाजेपर्यंत सर्व महिलांना दर्शन, अभिषेक झाला की तिथून पुढे जेवण, जेवण झाल्याच्यानंतर संध्याकाळी सर्व महिलांना घरी म्हणजे घरपोच होतील अशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे. सर्व माझे मित्रपरिवार सर्व त्यांना फोन बिन करतात. महिला भगिनी आहेत ज्यांनी नियोजन केलं एकदम उत्तम उत्तमरित्या, ते आपण सगळं नियोजन पाहत आहेत आणि व्यवस्थित पद्धतीने सगळं चाललेलं आहे.
स्वर्गीय सौभाग्यवती ताराबाई लहू मोधळे स्वयंसहाय्यता समूह या महिला बचत गटाच्या वतीनं इंगळून ग्रामपंचायत हद्दीतील अनसुटे, त्यानंतर कुणे, कुणेवाडी आणि पारिटेवाडी हे जे आहे की या गावातील दीडशे महिलांना भीमाशंकरचा मोफत दर्शन सहलीचं आयोजन केलेलं आहे. आणि आता या ठिकाणी जनसेवक देवाभाऊ गायकवाड यांच्या वतीने वाहनाचं पूजन झालेलं आहे आणि यांना जाण्यासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
एक फोटो या ना सगळे.
तर या ठिकाणी सर्व महिला उत्साहामध्ये देवदर्शनाला या ठिकाणी निघालेले आहेत.
ताई थांबा, या या. भाऊ असं तिकडे मागे. थोडं मागे मागे थोडस.